एका मोठ्या कॉलेजमध्ये माझी शॉर्ट फिल्म फेस्टिवलसाठी एंट्री झाली होती. त्या कॉलेजचा आणि माझा काहीच संबंध नव्हता, कारण मी गावाकडचा. कॉलेज शहरात खूप मोठे कॉलेज होतं आणि तिथे एक मुलगी अँकरिंग करत होती. पाहुण्यांचं इंग्लिशमध्ये स्वागत करत होती. मला इंग्लिश बोलता येत नाही, पण ऐकायला कळतं. आणि त्या क्षणाला ती मुलगी खूप आवडली. मनात असं वाटू लागलं की ही मुलगी जर माझी फ्रेंड झाली तर. पण लगेच मनाने समजावलं, आत्ता पाहिलंय, पुढे कधी दिसेल काय माहित नाही. आणि मनातून विचार काढून टाकला. पुढचं वर्ष आलं. व्हॉट्सअपला परत मेसेज आला. फिल्म फेस्टिवलसाठी माहिती दिली गेली. माझ्या मनात पुन्हा विचार आला, ती मुलगी मला पुन्हा भेटली तर? मी पुन्हा त्या फेस्टिवलला गेलो. खरं सांगायचं तर डोळे तिलाच शोधत होते. आणि हो, ती मुलगी पुन्हा अँकरिंग करत होती. मनात पुन्हा विचार आला, परत मी तो सोडून दिला. काही महिन्यांनी मी सहज व्हॉट्सअपमध्ये कॉन्टॅक्ट स्क्रोल करत होतो. त्यात फिल्म फेस्टिवल नावाचा एक नंबर सेव्ह होता. त्याच नंबरवरून नवनवीन फेस्टिवलची माहिती मला दरवर्षी येत होती आणि ह्याही वर्षी आली, पार्टिसिपेट करा. मी पहिल्यांदाच त्या नंबरचा प्रोफाईल फोटो पाहिला आणि मला धक्काच बसला, कारण मी ज्या मुलगीला दरवर्षी अँकरिंगसाठी पाहत होतो तीच मुलगी होती जिच्याशी बोलायची इच्छा होती. तिच्याशी मी आधीच व्हॉट्सअपवर दरवर्षी बोलत होतो. आणि सगळ्यात जास्त आश्चर्याचं म्हणजे मी आणि ती मिळून एक शॉर्ट फिल्म सुद्धा केली. मनात फक्त विचार आला होता आणि तो इतका खरा झाला की अजूनही मला वाटतं की ते स्वप्नच आहे. खरंच हा मनाचा खेळ असतो. हाच खरा mind game आहे. subconscious mind म्हणजे हेच आहे. तर मित्रांनो, अशाच नवनवीन गोष्टी तुम्हाला पाहायच्या असतील तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.